रामकृष्ण हरे. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. सज्जनो, आज आपणाला विसावा विठ्ठल सुखाची सावली नामदेव महाराजांच्या अभंगावर निरूपण सांगणार आहे. मनाचे कान करून ऐका. दोन प्रकारचे विसावे असतात, एक जिवंतपणी आणि दुसरा एक मेल्यावर असतो. आता जिवंतपणीचे जे विसावे असतात त्यात पुन्हा दोन भाग आहेत. एक शारीरिक विसावा आहे, म्हणजे आपण काम करून करून खूप दमलो ना तर आपण म्हणतो आता थोडा वेळ विसावा घेऊ आणि मग पुढचं काम सुरू करू. म्हणजे थकल्यावर, शरीर थकल्यावर एक विसावा आहे. आणि दुसरा विसावा आहे मन थकल्यावर, मनाला जरा विसावा येऊ द्या हो, खूप आपण अभ्यास केला आहे किंवा खूप बोललेलो आहे, म्हणजे त्या मनाचा ताण जो आहे ना तर तो कमी करण्यासाठी त्याला मानसिक विसावा असं म्हणतो आपण. मानसिक थकवा कमी होण्यासाठी तो दुसरा विसावा असतो. तर हे जे विसावे आहेत ना, जिवंतपणी आणि मेल्यावरचा विसावा, तो नंतर मी तुम्हाला सांगतो. अगोदर नामदेव महाराज आणि संतांना कशाचा विसावा वाटतो आणि नेमकं त्यांचं विसाव्याचं स्थान कोणतं आहे, त्यांचं ध्येय कोणतं आहे, ऐका. विसावा विठ्ठल, त्यांचा विठ्ठल विसावा आहे. सुखाची सावली प्रेमे पान्हा घाली भक्तावरे, प्रेमे पान्हा घाली भक्तावरे, दाखवे चरण दाखवे चरण दाखवे चरण नारायणा आ विसावा विठ्ठल सुखाचे सावली प्रेमे पान्हा घाली वे भक्तावरे. त्यांचा विसावा आहे विठ्ठल. विठ्ठल विसा विठ्ठल विसावा विठ्ठल. आणि विसावा असून नुसता विसावा नव्हे तर सुखाचे सावली, सुखाची सावली आहे. सुखाची सावली, जसं मनुष्य थकला भागला, उन्हामध्ये तप्त झाला की झाडाच्या सावलीला जातो, तसं संसार तापाने तापल्यानंतर त्यांना पांडुरंगाची विठ्ठलाची सावली, प्रेम ते असावं लागतं. त्या दृष्टीने नामदेव महाराज म्हणतात, विठ्ठल हे सुखाचे सावली आहे. आणि आणखीन विठ्ठलाचं आणखीन वैशिष्ट्य काय, तर भक्तासाठी विठ्ठल काय करतो? प्रेमे पान्हा घाली भक्तावरे, भक्तावर तो प्रेमाचा पान्हा घालतो. जसं लहान मूल आईला पान्हा आलं की दूध पितं आईच्या स्तनाला लागून आणि मग त्याचं पोट भरतं, जागेवर ते झोपी जातं, शांत होतं. तसं प्रेमाचा जो पान्हा आहे ना, त्याने मन शांत होतं आणि तो सात्विक आणि तात्विक पान्हा पांडुरंग भक्तांना पाजित असतो. आणि दुसऱ्या चरणात महाराज म्हणतात, दाखवे चरण दाखवे चरण, पांडुरंगा तुझे चरण दाखव रे बाबा. दाखवे चरण नारायणा आ विसावा विठ्ठल, तुझे चरण दाखव रे बाबा. तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, विठ्ठल आचार विठ्ठल विचार. आमचा आचार विठ्ठल आहे, विचार विठ्ठल आहे. दावे निरंतर पाय आता, तुझे पाय निरंतर दाखव. निर्गतः अंतरः यस्मात् सहा निरंतरम, ज्याच्यामध्ये अंतर नाही पाहिजे, अखंड तुझे पाय आमच्या चित्तामध्ये राहू दे, डोळ्याने तुझे चरण कमल आम्हाला दिसू दे, असं माऊली नामदेव महाराज म्हणतात. नामा म्हणे नित्य बुडालो संसारी, धावोनिया धरे हाती मज, धावोनिया धरे हाती मज, विसावा विठ्ठल सुखाची सावली, प्रेमे पाना घाली भक्तावरे, प्रेमे पाना घाली भक्तावरे. नामा म्हणे नित्य बुडालो संसारी, पांडुरंगा मी नेहमी संसारात बुडालो आहे. धावोने या धरे हाती मज, मला धावून ये आणि हाताला धर आणि त्या संसार सागरातून वर काढ, दुःखातून वर काढ, असं नामदेव महाराज पांडुरंगाला विनवित आहेत. याचे एक विरह अशा प्रकारचा हा अभंग आहे. म्हणजे पांडुरंग आणि संसार तापातून तापलेला माणूस आणि सुखाचा विषय समोर आहे आणि मधला जो अंतराचा भाग आहे तो आहे विरह. पांडुरंगाची प्राप्ती आणि संसारातला ताप या दोन्हींना जे आळवलं गेलेलं आहे मध्य, त्याला म्हणतात विरह. विरह कधी होतो? ताटातूट झाली की होतो. आणि अशा प्रकारचा विरह या अभंगामधून नामदेव महाराजांनी प्रगट केलेला आहे. दृष्टांत असा आहे की काय हा विसाव्याचा प्रकार आहे. जसं जिवंतपणी मेल्यावर सुद्धा एक फसवा विसावा आहे बघा, ज्याला खोटारडेपणाचा विसावा आपण म्हणतो. एक जाडजूड मनुष्य मेला, मेल्यानंतर मग त्या तिरडी बांधतात, तिरडीवर त्याला बांधतात आणि चार माणसं त्याला खांदेकरी, दोन पुढे दोन मागे आणि चालतात. आता स्मशान असतं ते गावाच्या बाहेर असतं आणि मग गावात जर तो वरच्या गल्लीला वा मेला असला तर तिथून येशीपर्यंत बराच अंतर असतं, असं अंतर होतं. आणि मग हे खांदेकरी होते ना, ते वर जड जड आणि मेला मनुष्य जास्त जड असतो बघा, सगळं काय काय केलेलं असतं ते प्रेत जडच असतं. आणि मग यांना हे थकले ना त्या येशीपर्यंत येईपर्यंत, मग त्यांनी काय युक्ती काढली, म्हणले प्रेताला विसावा घेऊ द्या, विसावा घेऊ द्या याला, गोविंदरावला विसावा घेऊ द्या. आणि मग ते प्रेत खाली टेकवतात आणि मग थोडा विसावा घेतला असा, मग पुन्हा चलो भाई राम बोलो राम बोलो असं करून पुन्हा उचलतात आणि पुन्हा चालायला लागतात. आता तो जो जाड मनुष्य होता आणि विसावा यांना विसावा पाहिजे, पण ते तसं कबूल करत नाही माणूस, प्रेताला विसावा घेऊ द्या म्हणतात. आणि मग माणसाची प परंपरा पडली ना, तिथं गेले येशीमध्ये की प्रेत टेकवायचं, थोडा विसावा घ्यायचा आणि मग पुन्हा उचलायचं आणि पुन्हा जायचं. <laughs> अनेक अनेक प्रेत आम्ही पाहिली, पाहण्यात तुम्ही पण पहा की अशा प्रकारचा जो विसावा आहे. आता खरं सांगा, यांना विसावा पाहिजे का प्रेताला विसावा पाहिजे? मेलेल्या माणसाला विसावा काय आणि अग्नी काय, त्याला काय तर प्राणच निघून गेला आहे ना, त्याच्यातून जीवात्मा निघून गेलेला आहे. पण विसावा यांना पाहिजे असतो, पण हे चावटपणा काय करतात, प्रेताला विसावा घेऊ द्या, प्रेताला विसावा घेऊ द्या, असं का? तर त्या विसाव्याचा काही संबंध नाही. माणसाला जिवंतपणीच विसावा मिळाला पाहिजे आणि जिवंतपणीचा जो मानसिक आणि शारीरिक विसावा आहे त्यातला संतांनी जो मान्य केलेला आहे तो आहे विसावा विठ्ठल आणि सुखाची सावली प्रेमे पाना घाली भक्ता लागी, असा जो विठ्ठल आहे त्याला विसावा माना, त्याचं नाम घ्या, त्याला शरण जा आणि तरच आपलं जीवन आनंदमय मंगलमय होईल. असा हा व्हिडिओचा तात्पर्यार्थ आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, वाटेत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरी.